नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. हा आजचा नवीन ब्लॉग आहे. तो सकाळपासून मी थोडी गडबडीत होते आणि पाऊस पण आज भरपूर असल्यामुळे काही कामावरून मी झोपूनच गेली, त्याच्यामुळे सकाळी शूट करता नाही आले. तर आता परी पण शाळेमधून आली आहे, तर थोडा वेळ टेरेसवरती आले आम्ही आणि पाऊस भरपूरच आहे, तर व्ह्यू तुम्ही बघू शकता. परी दाखव जरा ये.
पूर्ण असं डोंगर बघा कसं झालं आहे आणि इथं बघा ब्लॅक ब्लॅक मध्येच काय झालं आहे. सो इतका पाऊस आहे, थंडी तर खूप लागते. आणि इथं असं झाडे पण आहेत ना वर टेरेसवर बघा, मग त्याच्यामुळे असं खूपच गारवा आहे. हे बघा, हा पण पूर्ण चारी बाजूने ना असं झाडच आहेत, सांगू नाही शकत. फक्त थोडंसं फ्रंटमध्ये पण झाड आहे आणि या साईडला पण झाड आहे. आणि इतका गारवा आहे ना, आता पाऊस पडायला लागला बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा पूर्ण ह्या साईडला डोंगर सगळ्या बघितलं. आणि आदू बघा छोटे छोटे पळ. तर मग भेटूच नंतर, बाय. भूत
आम्ही सगळे टेरेसवरून आलो कारण वरती खूप थंडी आहे.
आदू
आल्याला हिला पहिला टोपी घातली, एवढी थंडी आहे आज.
हा हा
आणि पाऊस तर आज प्रमाणाच्या बाहेरच आहे. आणि त्यात म्हणजे आमच्या सोमवारी आज बाजार असतो आणि सो मी आज गेले नाही, हे गेले.
दीदी, ए दीदी, ये यो ये यो.
आता बाजारातून काय काय आणतात ते आपण बघूया.
या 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 या
चला तर मग. आमच्या इकडे रोज माकडे असतात
दीदी मकई आली.
असं.
दीदी मका आली. दीदी माय.
झालं मम्मी.
हे बघा कशी मस्ती करतायत. थोडीशी भीती वाटते तरी पण शूट कर. गेलं तिकडं. हे बघा,
तिथं हात
हे गप ग. माकड पाट माकड पाटी लागली ना. हे बघा तिथे दोन आहेत.
हात.
पाणी वर दा ओय
ए परी अंगावरती आलं की नाही मग बघ. हे पकड. बघा माकड.
मम्मी
आद्याने अरे परीने त्याची कळ काढली. हे बघा, हे बघा.
भरपूर माकड आलेत. बसले. हे बघा.
आ, तू असं बोल, केसावर भांडी, केसावर भांडी, केसावर भांडी.
माझं मालिश कर छान छान.
पप्पांना मालिश कर.
आद्या दीदी काय बोलते बघ.
केसावर भांडी.
दीदी दीदी दीदी.
ओ ओ. टिंग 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 तारारा. आद्या.
अरे.
आद्या.
मामा.
पप्पा.
दीदी.
टुरुक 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 तारारा.
ता ता ता. दीदी.
हा? टुरुक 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 तारारा. टुरुक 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 तारारा.
ये कर. दीदी दीदी.
हा?
मामा. मम्मी. पप्पा.
हो. ओ.
बेबी.
बेबीला नको, बेबी झोपल्या. तुला मारतो दे.
आद्या, हे बघ. टुनुक टुनुक कर, टुनुक टुनुक.
मामा.
आद्या. अम, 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 अम.
खाली.
खाली.
अम.
पप्पा. अम खाली.
कुठं आहे?
खाली.
इथे गेलं पोटात, तुझ्या पोटात. कटक.
अद्या कुणाची? डोकं मालिश कर, चल छान छान मालिश कर, मस्तपैकी मालिश कर माझ्या डोक्याच्या. डोक्याला तेल लाव. हम्म, चांगलं डोकं चोळ.
आ.
गब्बर लाल
हम्म. बर, रडू हम्म, रडू.
केस केस
हम्म. अजून तेल लाव.
लाल
हम्म.
रडल रडल. तर हे गायज, आमचं जास्त जेवण झालं आहे. मम्मी भांडी घासत आहे आणि आदू खेळत आहे.
मग काय देऊ?
आणि मामा बघा, हे बघा आदू, आदू.
विन
आता पिल्ला किती वेळा झोक्यात बसव म्हणाल्या.
आद्या म्हणते मला आता झोक्यात बसव.
बसू दे दोन मिनिटं तिला. जा की हो.
तर जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला असेच आमचे छान छान व्हिडिओ जर पाहायचे असेल तर सबस्क्राईब करून आणि लाईक करून टाका. चला मग आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.